निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
बातमी येते पुण्यामधून. अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या घरासमोर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याकडून आंदोलन करण्यात येत आहे. अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानकारक वक्तव्य केल्याबद्दल राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्त्याच्या वतीने त्यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात येत आहे. आपण पाहू शकता, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते राहुल सोलापूरकर यांच्या घरासमोर मोठ्या प्रमाणात जमा होऊन आंदोलन करताना दिसत आहेत. तर राहुल सोलापूरकर यांना अटक करण्यात यावी, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी हे आंदोलन करताना वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते दिसत आहेत. राहुल सोलापूरकर यांच्या घरासमोर हे आंदोलन केले जात आहे. राहुल सोलापूरकर यांच्या घरासमोर 24 तास मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आला आहे. आपण पाहू शकता, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मात्र आक्रमक होताना दिसत आहेत. त्यांच्या घरासमोर वंचितच्या कार्यकर्त्याकडून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांना अटक करण्यात यावा, यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याकडून त्यांच्या घरासमोर आंदोलन करताना पाहायला मिळत आहे. राहुल सोलापूरकर यांच्या घरासमोर वंचितच्या कार्यकर्त्याकडून आंदोलन करताना दिसत आहेत वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते. त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी हे आंदोलन करताना वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. आपण पाहू शकता.
आघाडीच्या वतीने आंदोलन होते. राहुल सोलापूरकर वरती आयपीसीच्या 153 अंतर्गत आणि ॲट्रॉसिटी 31R 31S अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. तो आता आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राहुल सोलापूरकरला शासकीय मनोरुग्णालयामध्ये ऍडमिट करण्यासाठी आलेलो आहे. वंचित बहुजन आघाडी पुणे शहराच्या वतीने त्याचा दवाखान्याचा खर्च पूर्णपणे करणार आहे. घरी जातोय आम्ही. पोलिसांना विनंती करतो, तुमच्या सोबत घेऊन चला, त्याचा शासकीय मनोरुग्णालयाचा फॉर्म भरूया, नाहीतर आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याला रितसर मनोरुग्णालयामध्ये दाखल करणार आहोत. त्याच्याशिवाय इथून आम्ही हटणार नाही. पोलिसांकडून अडवलं जात आहे. सरकार हमसे डरती है और पुलिस को आगे करती है. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, हा वारंवार वंचित बहुजन आघाडी हे सत्तेत सहभागी असून सुद्धा या ठिकाणी आंदोलन करतात. वंचित बहुजन आघाडीने सत्तेला कधीच लाथ मारलेली आहे. सत्तेसाठी आम्ही भीक मागणारी मंडळी नाही. राहुल सोलापूरकरला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी स्वस्थ बसणार नाहीये. आमच्या बरोबरचे आंदोलन आहेत, ते सगळे आमच्या सोबतचे आंदोलक आहेत, वंचित बहुजन आघाडीचे आंदोलक आहेत ते सगळेच्या सगळे.
राहुल सोलापूरकर याच्यावर गुन्हा दाखल न करता पोलीस प्रशासन आंदोलकांना थांबवतंय. राहुल सोलापूरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला, बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला, त्याच्यावर कुठल्या प्रकारचा गुन्हा दाखल केला नाही. उलट आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना नोटीस द्यायचे काम पोलिसांनी केलंय. एक तरी कागद पोलिसांनी दाखवावा राहुल सोलापूरकरला दिलेला. राहुल सोलापूरकरला का मोकळं सोडलं जातंय? राहुल सोलापूरकर हा भाजप सरकारचा जावई आहे का? राहुल सोलापूरकर फडणवीसचा जावई आहे का?
आपण पाहू शकतो, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्यांच्या घरासमोर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. राहुल सोलापूरकर यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मात्र मोठ्या प्रमाणात त्याच्या घरासमोर आंदोलन करताना दिसत आहेत.